महात्मा गांधी यांच्याविषयी फक्त 10 ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक 1, सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव ओम आहे. ओळ क्रमांक 2, आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची आज जयंती. ओळ क्रमांक 3, त्यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. ओळ क्रमांक 4, महात्मा गांधीजी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. ओळ क्रमांक 5, त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. ओळ क्रमांक 6, त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळीबाई होते. ओळ क्रमांक 7, लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. ओळ क्रमांक 8, मार्च 1930 मध्ये गांधीजींनी दांडी यात्रा काढली आणि मिठाचा कायदा मोडला. ओळ क्रमांक 9, गांधीजींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले. ओळ क्रमांक 10, महात्मा गांधी हे आपल्या देशाचे राष्ट्रपिता होत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.